आणि बघ, ज्यावेळेस ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताबाई ज्यावेळेस माधुकरी मागायला जात होते, त्यावेळेस हे ब्राह्मण लोक काय करायचे? त्यांच्या अंगावर शेणाचे शिंतोडे उडवायचे. आता शिवानंदांनी सांगितलं, त्यांना एवढा एवढा हाल आपण सहन करावा लागला, तर आपण कोणत्या झाडाचा पाला आहे? म्हणून भक्ती कशी करावी आणि ही भक्ती नेमकी केली कुणी कुणी आणि त्या भक्तीचं फळ नेमकं कोणाला मिळालं, ऐका शांत चित्ताने. अरे चौथा माळ्याला पांडुरंगाला ठेवलं हृदयात, बाबानो ठेवलं हृदयात. आणि पांडुरंग तो भुलून गेला नाम भक्तीचं राजा. सज्जनो, जशी सावता माळ्यानं भक्ती केली, त्यांच्या मळ्यामध्ये प्रत्येक पाना पानामध्ये, प्रत्येक भाजीमध्ये त्यांना पांडुरंग परमात्मा दिसत होता. असं आपल्याला प्रत्येकामध्ये त्या पांडुरंगाचं रूप दिसलं पाहिजे. अशा पद्धतीने भक्ती पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर भक्ती केली तर निश्चित तुमच्या जीवनात नाव पैठीला गेल्याशिवाय राहणार नाही. मग नेमकी अशी भक्ती केली कुणी कुणी? एकदा काय प्रकार घडला? पंढरपूरची वारी, आषाढी एकादशी हा टायमिंग होता. पाऊस भरपूर चालू होता. चंद्रभागा नदीला भरपूर असं पूर आलेला होता. आणि पूर आलेला असताना एक वारकरी त्या पांडुरंगाला काय विनवणी करतो ऐका. जरा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, जरा अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
मला पलीकडने पांडुरंगा. चंद्रभागा. ही चंद्रभागा. मला अलीकड. ओ. लय हाताला कळ लागली. चालू आहे.
पांडुरंगा भरली चंद्रभागा. आणि मग अशा पद्धतीनं त्या नावाड्याने काय केलं? त्या पांडुरंगाची विनवणी केली. त्या पांडुरंगाची विनवणी केल्यानंतर त्या भोळ्या भक्तांनी त्या पांडुरंगाची विनवणी केली आणि पांडुरंगाने काय केलं? नावाड्याचं रूप घेतलं आणि मग त्या भोळ्या भक्ताला नदीतून पार केलं. भक्ती असावी तर शुद्ध अंतःकरणातून असावी. म्हणून तुकाराम महाराजांनी काय सांगितलं आहे? काय भुलला सुवर्णीय रंगा, वरचा रंग पाहू नका, जो अंतरंगातून शुद्ध आहे ना त्याच्याच पाशी पांडुरंगाची प्राप्ती होईल. ही माझी वाणी नाही, सद्गुरूंची वाणी आहे. आणि मग अशी भक्ती नेमकी केली कोणी कोणी? ऐका, त्यांनी सांगे देव दळू लागले, स्वतः गाणे गाऊन पांडुरंग गाणे ना गाऊन, आणि गाणे गाऊन ना सांगत भेट देऊन राया. माता माऊली हो, जनाबाई जर दळण दळू लागली तर स्वतः पांडुरंग परमात्मा यायचे, जनाबाईला दळण दळू लागायचे आणि पांडुरंग परत आपल्या रावळात जायचे. जनाबाईला धुनत होऊ लागायची, अशी भक्ती होती त्या पांडुरंगाची. ती कृपा त्या जनाबाईवर केली. एक दिवस काय प्रकार घडला, काशीचे कबीर महाराज त्यांना वाटलं ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताबाई या चार भावंडांची कीर्ती या जगामध्ये खूप महान आहे. म्हणून काशीचे कबीर महाराज पंढरपूरला आलेले आहेत. आणि पंढरपूरला आल्यानंतर विचारलं, जनाबाई कुठे राहते? त्यावेळेस सांगितलं की जनाबाई नामदेवाच्या घरी आहे. दर मजल दरकडीत नामदेवाच्या घरी कबीर महाराज गेलेले आहेत. त्यावेळेस त्यांच्या पत्नीला विचारलं, जनाबाई या ठिकाणी राहते का? म्हणजे कोणती जणी? ही गोवळ्या वेचायला गेलेली आहे म्हणे. गोवळ्या वेचायला गेलेली आहे म्हणल्यानंतर कुठं आहे मला दाखवा. म्हणून माळावर कबीर महाराज गेल्यानंतर जनाबाईची आणि शेजारच्या बाईची भांडणं चालू होती. म्हणजे ही भांडणं कशा बाई चालू आहे? जनाबाई म्हणू लागली, तिने माझ्या गौऱ्या चोरलेल्या आहेत म्हणून भांडण चालू आहे. त्या गौऱ्या नेमक्या ओळखायच्या कशा? तेव्हा जनाबाईला गोड उत्तर दिलं, ज्या गौरीमधून विठ्ठल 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 असा ध्वनी ऐकू येईल ती गौरी माझी, आणि ज्या गौरीमधून विठ्ठल विठ्ठल असा ध्वनी ऐकू येणार नाही ती गौरी तुझी. त्यावेळेस कबीर महाराजांनी कानाला गौरी लावली, त्यावेळेस त्या गौरीतून विठ्ठल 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 असा ध्वनी ऐकू येऊ लागला. त्याच वेळेस त्या 4 वर्षाच्या जनाबाईचं कौतुक केलं आणि सांगितलं, धन्य धन्य जनाबाई, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत या जगामध्ये तुझी कीर्ती राहील. मग अशी भक्ती केल्यानंतर का नाही तो पांडुरंग परमात्मा पावणार? म्हणून आपलं अर्ध आयुष्य झोपत चाललेलं आहे. सद्गुरूने दिलेलं नाम सुद्धा आपल्या ध्यानात नाही, असे काही आपले शिष्य मंडळी आहेत. म्हणून कमीत कमी माणसानं ब्रह्ममुहूर्तावर उठावं, सद्गुरूने दिलेलं नाम जप करावं आणि मग त्याला परमेश्वराची प्राप्ती होते. सरळ मार्गाने जरी चाललं ना त्याला कुठे अडचण येऊ शकत नाही. म्हणून तिसऱ्या चरणात कवी करते काय सांगतात ऐका.
स्टँड बना स्टँड.
चांगदेव चालला भेटे चरणी, ज्ञानेश्वरांच्या बाबनो ज्ञानेश्वरांच्या. चांगदेव महाराज तुम्हाला सर्वांना माहिती आहे, त्यांना यम जर न्यायला आले, योगी होते, तर आपला आत्मा ब्रह्मांडात नेऊन ठेवायचे आणि यम गेल्यानंतर आपला आत्मा पूर्ववत करायचे. पण चांगदेव महाराजांना गर्व झाला, ज्ञानेश्वर माऊली, सोपान काका, मुक्ताबाई या चार भावंडांची कीर्ती आज या जगामध्ये खूप महान आहे. मग.